आता बातम्या पाहूया सविस्तररित्या. पहिलीच बातमी आहे, पंतप्रधान मोदी यांनी Devendra Fadnavis यांचं कौतुक केलेलं आहे. त्या संदर्भातली, कारण गडचिरोलीमध्ये जे विकास काम केलेलं आहे त्याचं पंतप्रधान मोदींकडून कौतुक करण्यात आलेलं आहे. पंतप्रधान मोदींनी Devendra Fadnavis यांचं कौतुक केलं. पंतप्रधान मोदी यांनी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं ट्विट करत कौतुक केलेलं आहे. काय ट्विट केलं आहे पंतप्रधान मोदी यांनी, पाहूयात. दुर्गम आणि माओवादग्रस्त भागामध्ये सर्वांगीण विकास सुनिश्चित करण्यासाठी महाराष्ट्र सरकारच्या प्रयत्नांची आपण प्रशंसा करत असल्याचं मोदी म्हणतायत. यामुळे नक्कीच ईज ऑफ लिव्हिंग याला चालना मिळेल आणि आणखी प्रगतीचा मार्ग इथं मोकळा होईल. गडचिरोली आणि परिसरातील आपल्या भगिनी आणि बांधवाचे विशेष अभिनंदन सुद्धा मोदींनी केले.